श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि पवित्र अशा श्रावण महिन्यातील उद्या असणार आहे पहिलाच श्रावण गुरुवार. गुरुवार हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी, भगवान विष्णू यांची उपासना करत असतो आणि श्रावण महिन्यामध्ये जे प्रत्येक दिवस असतात तर तो आपल्या घरासाठी, घराच्या कल्याणासाठी, घरातील सुख समृद्धी शांती टिकून राहण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारचे उपाय, सेवा आणि उपासना करत असतो. भगवान शिवशंकरांना श्रावण महिना हा खूप प्रिय आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांची उपासना करायची असते. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही आपल्या घरामध्ये शिवलीलामृत, शिवलीलामृतचा अकरावा अध्याय, दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम, नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम यासारख्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं आपल्या घरामध्ये आवर्जून पठण करावं. रुद्राभिषेक, जलाभिषेक, दुधाभिषेक हे भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती आवर्जून ह्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. त्यावेळेसच आपल्या घराची, पतीची, मुलांची ही खूप भरभरून प्रगती होत असते. आणि त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय सांगितल्या जातात, हे जे काही प्रभावी सेवा सांगितल्या जातात, हे जर आपण केले तर आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची जी अडचण आहे तर ती येत नाही. त्यातलाच एक अतिशय प्रभावी असा उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. उद्या असणार आहे पहिलाच श्रावण गुरुवार. तर उद्या आपल्याला तुळशीला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू आपल्यासमोर उभा देखील राहणार नाही. त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. घरामध्ये असणारे सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य जे आहे तर ते सर्व संपून जातील. त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. श्रावण हा महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि भगवान शिवशंकरांचे आराध्य कोण आहे तर भगवान विष्णू, आणि भगवान विष्णूंचे आराध्य कोण आहे तर ते आहेत भगवान शिवशंकर. तर आपल्याला आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची, शंकरांची आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्तीसाठी हे उपाय करायचे असतात. आपण जर भगवान विष्णूंची उपासना श्रावण महिन्यामध्ये केली तर घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची आपल्याला अडचण येत नाही.
या श्रावण महिन्यामध्ये एकदा तुम्ही हा जो साधा उपाय आहे तर तो एकदा तरी तुम्ही करून बघा. तुम्हाला एक मुठ्ठी जव जी आहे ना तर ती घ्यायची आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान विष्णूंचं मंदिर असेल ना तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला एक मुठ्ठी जव ही भगवान शिवशंकरांचं म्हणजेच नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला ती भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायची आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर घरामध्ये वर्षभर तुम्हाला धनधान्याची कमतरता भासणार नाही, सुख शांती समृद्धी ही टिकून राहील. हा उपाय एकदा तरी श्रावण महिन्यामध्ये कधीही तुम्ही करू शकतात, करून बघा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय असतं तर ते असते भगवान विष्णूंची केलेली उपासना, त्यांची केलेली सेवा. एक वेळेस माता लक्ष्मीची केलेली उपासना आपण कमी केली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची उपासना ही कमी होता कामा नये. कारण का, माता लक्ष्मी या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली जाते. तर आता हा उपाय जो आहे तर तो भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला करायचा आहे. तुम्हाला सर्वांनाच माहीत असेलच की भगवान विष्णूंच्या नैवेद्यावरती जोपर्यंत आपण एक तुळशीचं पान अर्पण करत नाही तोपर्यंत भगवान विष्णू हा नैवेद्य ग्रहण करत नाही. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये तुळस ही अनिवार्य असते आणि तुळशीच्या संबंधित अनेक नियम देखील आपल्याला पाळायचे असतात. जसं की एकादशी असेल तर एकादशीला आपल्याला तुळशीची पानंही तोडायचे नसतात. त्याचबरोबर रविवारी एकादशीला आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नसतं, तुळशीला संध्याकाळच्या वेळेस हात लावायचा नसतो. या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. त्यावेळेसच आपल्या घरामध्ये जे काही सुख शांती आहे तर ते टिकून राहत असते. तुळशीमध्ये साक्षात देवी लक्ष्मी या स्वतः निवास करत असतात आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची साक्षात कृपा जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर रोज श्रावण महिन्यामध्ये तुम्ही संध्याकाळी तुळशीला दिवा हा नक्की लावा. जर तुम्हाला रोज शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवारी एकादशीला किंवा जे काही पवित्र तिथी असतात, सोमवार असेल, अशा तिथींना तुम्ही नक्की तुळशीची सेवा जी आहे तर ती करण्याचा प्रयत्न करा. बघा, याचे खूप चांगले फायदे तुम्हाला होतील. तुळशी आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे तर ते आपल्याला अगोदरच सांगत असते. कशा पद्धतीने आपल्या घरातील तुळस ही खूप छान बहरलेली असेल, टवटवीत असेल, पण अचानकच जर ती सुकून गेली, आपण खूप तिची निगा राखली तरी ती सुकून गेली तर समजून जायचं की काहीतरी मोठं संकट हे आपल्या घरावरती येणार होतं आणि ते टळलेलं आहे, तुळशीने ते स्वतःवरती घेतलेलं आहे. ते जर एखाद्या घरातली तुळस ही खूप छान मस्त बहरलेली आहे, त्याचबरोबर टवटवीत आहे तर समजून घ्यायचं की त्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आयु आरोग्याची बरकत होत आहे. घरामध्ये नेहमी देवी लक्ष्मीचा वास हा कायम राहत असतो. तर या सर्व गोष्टी तुळसी आपल्याला या संकेतांमार्फत जी सांगत असते तर या संकेतांकडे आपण लक्ष हे नक्कीच द्यायला पाहिजे. त्यामुळे तुळशीचं पूजन हे आपल्याकडनं आवर्जून झालंच पाहिजे हे लक्षात ठेवा.
तर या साध्या साध्या गोष्टी आहे, या गोष्टी आपण लक्षात घेतल्या तरी आपल्या घराचं कल्याण हे नक्कीच होत असतं. बघा, आपण हा उपाय कशासाठी करत असतो तर आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी अडथळ्यांमध्ये खर्च होऊन जात असेल, एखादा शत्रू असेल, तो शत्रू तुमचा ओळखीचा असेल किंवा अनोळखी असेल, पण त्या शत्रूचा तुम्हाला खूप जास्त त्रास जो आहे तर तो होत असेल. त्याचबरोबर शत्रूची जी काही नजरबाधा आहे, नजर दोष आहे तर ते सर्व आपल्या घराला लागलेली असेल, घरामध्ये सतत आजारपण, अडचणी अडथळे येत असेल, अखंड लक्ष्मी प्राप्ती होत नसेल, आलेला पैसा हा टिकत नसेल, एखादं काम आहे तुम्ही हातीत घेतलेलं पण ते काम तुमचं पूर्ण होत नसेल, अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णू त्याचबरोबर देवी लक्ष्मी आणि महादेवांचं स्मरण करायचं आहे. आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. रोजचं आपलं जी घरातली देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय सकाळी दहा वाजायच्या अगोदर तुम्हाला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. दहा किंवा अकरा वाजेपर्यंत तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता. दुपारनंतर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही हे लक्षात ठेवा. श्रावण महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. हा प्रत्येक गुरुवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही तुम्हाला याचे चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळतील. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक छान दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर दिवा हा जर तुपाचा असेल तर अतिशय उत्तम, पण जर तूप नसेल तर तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये हळद असेल तर ती चिमूटभर हळद तुम्हाला घ्यायची आहे एका वाटीमध्ये. एका वाटीमध्ये तुम्हाला गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे तुमच्या घरामध्ये तुळस आहे तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्याचबरोबर जे आपण दिवा आणलेला आहे तर तो दिवाही तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. आणि सर्वात प्रथम आपल्याला हळद अर्पण करायची आहे. आता हळद कशा पद्धतीने अर्पण करायची, हळद ही आपल्याला चिमूटमध्ये घ्यायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला ही हळद तुळशीच्या मुळांशी अर्पण करायची आहे. त्यानंतर त्यावरनं तुम्हाला जे दूध आपण आणलेलं आहे तर ते दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. दूध दूध खूप जास्त घेण्याची गरज नाही आहे, फक्त एक चमचाभर जरी तुम्ही दूध घेतलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दूध जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. नमस्कार करायचा आहे. तुळशीच्या सात प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. तुळशीला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारली तरीही चालेल आणि तुमची जी काही अडचण असेल तर ती अडचण तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तुळशीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी जी आहे तर ती टिकून राहू दे.
अशा प्रकारे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.